नमस्कार मित्रांनो, आपण T E T परीक्षेत या अगोदर विचारलेल्या प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. आज आपण T E T परीक्षा दोन हजार वीस मध्ये मराठी व्याकरण या घटकावर जे प्रश्न विचारले होते त्या प्रश्नाचे विश्लेषणासह उत्तरे बघणार आहोत. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न, पिशवीत काय आहे हे कुणालाच माहीत नाही. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता या वाक्यामध्ये आपल्याला सुरुवातीला सर्वनाम ओळखावे लागेल. तर सर्वनाम कोणकोणते असतात? नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम असतो. तर नामाच्या ऐवजी कोणकोणते शब्द वापरतात? मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः असे शब्द नामाऐवजी वापरले जातात. म्हणून याच्यामध्ये कोणता शब्द आलेला आहे सर्वनामाचा? तर काय हा शब्द आलेला आहे. काय हा निश्चित सर्वनाम आहे का? नाही, ते अनिश्चित सर्वनाम आहे. म्हणून आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एक, अनिश्चित सर्वनाम. यानंतरचा प्रश्न बघू. पुढील वाक्यातील विशेषणाचा प्रकार कोणता? आता या ठिकाणी वाक्यच दिलं नाही परीक्षा परिषदेने आणि विशेषणाचा प्रकार ओळखायला लावला होता. हा जो प्रश्न आहे तो परीक्षा परिषदेने कॅन्सल केला होता मित्रांनो. यानंतरचा प्रश्न बघूया. गडकरी हा माझ्या व्याख्यानाचा दुसरा आवडता विषय असेल. वाक्यातील काळ ओळखा. तर वाक्याच्या शेवटी काय आलेलं आहे? असेल. असेल, होईल, जाईल, करेल असे जे शब्द येतात ते भविष्य काळामध्ये येतात. तर हा जो भविष्य काळाचा उपप्रकार आहे या वाक्याचा, यामध्ये पर्याय दिलेला होता पूर्ण भविष्यकाळ, दोन साधा भविष्यकाळ, तीन अपूर्ण भविष्यकाळ आणि चार रीती भविष्यकाळ. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, साधा भविष्यकाळ. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो. वाक्यात नसलेले विरामचिन्ह कोणते? मीनू सांगू लागली, आजोबा वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ. कळलं का आता? बघा हे जे वाक्य आहे या वाक्यामध्ये विरामचिन्ह आलेले, पूर्णविराम आलेला आहे, दुहेरी अवतरण चिन्ह आलेलं आहे, प्रश्न अर्थक चिन्ह आलेले आहे, परंतु त्या वाक्यामध्ये एक चिन्ह द्यायचं राहून गेलेले ते आपल्याला ओळखायचंय. स्वल्पविराम वाक्यामध्ये आलेला आहे बरोबर योग्य ठिकाणी, प्रश्नचिन्ह वाक्यामध्ये बरोबर योग्य ठिकाणी आलेला आहे, पूर्णविराम पण वाक्यामध्ये बरोबर योग्य ठिकाणी आलेला आहे, परंतु यामध्ये संयोग चिन्ह दिलेलं नाही. तर वाक्यामध्ये संयोग चिन्ह नाही म्हणून हेच आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, संयोग चिन्ह. आता पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. पुढील पैकी उपसर्ग घटित शब्द कोणता? आता बघा आपण याच्या अगोदर जे मराठी व्याकरणाचे व्हिडिओ बनवले त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये उपसर्ग आणि प्रत्ययावर आधारित प्रश्न आहे, म्हणून या उपसर्गावर आपण जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आता उपसर्ग म्हणजे काय, तर सुरुवातीला लागलेला, मी तुम्हाला म्हटलं होतं उपसर्ग घटित शब्द कोणता, तर सुरुवातीला उपसर्ग कोणत्या शब्दाला लागलेला आहे. बघा गुलामगिरीला गिरी लागलेला आहे, हे हा शेवटी लागलेला आहे म्हणजे हा प्रत्यय हा उपसर्ग होईल का? नाही, म्हणून हा शब्द होणार नाही. कलाकार, कला, कलाला कार हा शब्द शेवटी लागलेला आहे, तो प्रत्यय आहे, म्हणून हा पण उपसर्ग घटित शब्द होणार नाही. तीन नंबरचा बघा प्रतिसाद, प्रति हा सुरुवातीला लागलेला आहे साधला, म्हणून हा उपसर्ग घटित शब्द होतो. आ, यथा, प्रति, बघा आपण म्हणतो ना आमरण, यथाशक्ती, प्रतिसाद, प्रतिदिन, हे जे शब्द आहेत मित्रांनो ते उपसर्ग घटित शब्द असतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. मानवता हे पण आपलं उत्तर नाही. मानवला ता हा प्रत्यय लागलेला आहे, हा प्रत्यय घटित शब्द आहे, म्हणजे हे तीनही काय आहेत प्रत्यय घटित शब्द आहेत आणि हा जो आहे तो तीन नंबरचा उपसर्ग घटित शब्द, म्हणून पर्याय क्रमांक तीन हेच आपलं उत्तर राहील. बघा आता पुढचा प्रश्न बघा, कमळ या शब्दाला, कमळ कमळ या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द कोणता? नसलेला बघायचं आपल्याला, काय काढायचंय? नसलेला. तर कमळला काय म्हणतात? कमळला बघा कमळसाठी समानार्थी शब्द काय? अंबुज, बरोबर, अंबुज हा कमळसाठी समानार्थी शब्द वापरला जातो. यानंतर नीरज हा पण समानार्थी शब्द कमळासाठी वापरला जातो. पंकज, पंकज हा पण समानार्थी शब्द कमळासाठी वापरला जातो. आपल्याला नसलेला काढायचा आहे, कोणता काढायचा आहे? नसलेला, म्हणजे हा एकच शब्द आहे. दोन नंबरचा अग्रज, अग्रज आणि अनुज असे दोन शब्द असतात मराठीमध्ये, तर त्यातला अग्रज हा जो येतो कमळाला समानार्थी नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन हेच याचं उत्तर आहे. अत्यंत सोपे प्रश्न या परीक्षेत विचारले जातात मराठीवर, तीस पैकी तीस मार्क आपल्याला सहज मिळून जातील. फक्त आपण या प्रश्नांचा सराव केला पाहिजे. हे हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पुन्हा पुन्हा बघा, असेच प्रश्न येतात, फक्त शब्द बदलून येतील. यानंतरचा प्रश्न बघू, श्रद्धांजली मधील एकूण वर्ण किती आहे? याच्यामध्ये वर्ण काढायचे असल्यास त्या पूर्ण शब्दाची आपल्याला काय करावं लागेल? फोड करावी लागेल. आता श्रद्धांजलीची फोड स र अ ध द आ न ज ली ल ई असे एकूण वर्ण किती होतात मित्रांनो याच्यामध्ये? तर अकरा वर्ण होतात याच्यामध्ये एकूण. बघा स र अ स र अ ध द आ न ज अ ल ई अकरा वर्ण याच्यामध्ये होतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हेच आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पुढील आता पुढचा प्रश्न, पुढील पैकी विरुद्ध लिंगी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. विरुद्ध लिंगी शब्दाची चुकीची जोडी ओळखायची. बघा पर्याय बघूया आपण. दुसरा पर्याय बघा, बोका भाटी. बोकाचा विरुद्ध लिंगी शब्द भाटी बरोबर आहे, म्हणजे चुकीची जोडी होईल का ही? तर नाही. कोल्हा कोल्हीण हे पण काय आहे? विरुद्ध लिंगी जोडी आहे. कोल्हा हा पुल्लिंगी आणि कोल्हीण हे स्त्रीलिंगी होतं. यानंतर बघा मोर लांडोर. मोर हा तो मोर, ती लांडोर. मोर हा पुल्लिंग आणि लांडोर ही स्त्रीलिंग होतं. तर ही जी जोडी आहे मित्रांनो, शुक सरिता, ही विरुद्धलिंगी शब्दाची जोडी नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक हेच काय आहे आपलं उत्तर आहे. आता बघा, doctor A P J Abdul Kalam यांची पुढीलपैकी ही ओळख नाही. काय ओळख नाही? Doctor A P J Abdul कलामला आपण मिसाईल मॅन म्हणतो, बरोबर आहे, मिसाईल मॅन त्यांना म्हणतो. शास्त्रज्ञ पण ते होते, बरोबर, आणि ते राष्ट्रपती सुद्धा होते, बरोबर आहे की नाही? बरोबर. पण ते गायक होते का? नाही, म्हणून ही त्यांची ओळख नाही, म्हणून आपलं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, पुढीलपैकी कोणता दिवस बालिका दिन म्हणून साजरा करतात? बघा, आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी करतो. सावित्रीबाई फुले यांची जयंती काय म्हणून साजरा करतो? बालिका दिन, आणि ते असते तीन जानेवारीला, म्हणून आपलं पर्याय क्रमांक एक हेच उत्तर आहे. हे बाकीचे आपले उत्तर होणार नाही. बघा मित्रांनो, किती सोपे प्रश्न आहेत. गीताई या ग्रंथाचे लेखक कोणते? हे बघा, त्यांच्यामध्ये पर्याय दिले होते संत ज्ञानेश्वर, तीन दोन नंबर विनोबा भावे, तीन नंबर लोकमान्य टिळक, चार नंबर संत तुकडोजी महाराज. आता संत ज्ञानेश्वराचा कोणता ग्रंथ आहे? भावार्थ दीपिका. कोणता ग्रंथ आहे? भावार्थ दीपिका. ज्ञानेश्वरी हे संत ज्ञानेश्वरांनी लिहिले. विनोबा भावे यांचा हा गीताई ग्रंथ आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. लोकमान्य टिळकांचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा ग्राम गीता हा ग्रंथ आहे, ग्राम गीता. आणि या अशा प्रकारे याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. पंचावन्न नंबरचा प्रश्न दिलाय आपल्याला. हळूहळू अशुद्ध, बघा हळूहळू हे उत्तर, हा जो शब्द आहे तो बरोबर आहे मित्रांनो. हळूला दुसरा उकार, हळूला दुसरा उकार. आखणी हा पण काय आहे आपलं उत्तर बरोबर आहे. प्रतिध्वनी हे पण काय आहे, हा शुद्ध शब्द, हा शुद्ध शब्द आहे.
हा शुद्ध शब्द आहे. आणि मुलाखत, मुलाखत हा पण शुद्ध शब्द आहे. आणि हा जो हा जो प्रश्न आहे मित्रांनो, या प्रश्नाचे दोन उत्तर यांनी दिले होते, एक आणि पर्याय क्रमांक चार असे दोन उत्तर परीक्षा परिषदेने दिली होती, एक आणि चार अशुद्ध शब्द. यानंतरचा प्रश्न, पुढीलपैकी अर्थाच्या दृष्टीने गटात न बसणारा शब्द ओळखा. हय, तुरुग, तुरग, वारू, गज. बघा, वारू, वारू हे घोड्याला म्हटलं जातं, बरोबर आहे, घोड्याला. वारू कशाला म्हटलं जातं? घोड्याला. तुरुग पण घोड्याला म्हटलं जातं, हय पण घोड्याला म्हटलं जातं. फक्त गज जे आहे ते हत्तीला म्हटलं जातं. म्हणून हा चार नंबरचा पर्याय काय आहे? बरोबर आहे. अत्यंत सोपा प्रश्न. आता घोडे बांधण्याची किल्ल्यावरील जागा. आता किल्ल्यावर जी घोडे बांधण्यासाठी जागा आहे तिला काय म्हणत होते? गोटा म्हणत होते का? नाही. पिलखाना नाही. आरामगृह नाही. तर त्या जागेला म्हणत होते घोड्याचा पागा. घोड्याचे आराम करण्याची जी जागा आहे ती पागा. तर सत्तावन्न नंबरचं जे उत्तर आहे आपलं पर्याय पर्याय क्रमांक दोन. आता पुढचा प्रश्न, पुढीलपैकी योग्य वाक्प्रचार असलेला पर्याय कोणता? बघा, पर्याय दिला होता हात टेकणे, दोन कान फुटणे, तीन डोळे येणे आणि चार नाक गळणे. यामधला जो पर्याय आहे, उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एक हात टेकणे. आपण म्हणतो ना याच्या पुढे आपण आम्ही हात टेकले, तर हे आपलं उत्तर होणार नाही. पर्याय क्रमांक एक हेच आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? बघा मित्रांनो, घराशेजारी ठेवलेल्या गवताच्या गंजीला सकाळी अचानक आग लागली. पण याच्यामध्ये हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये अधोरेखित शब्दच कोणता केलेला नाही, मग काय करणार? तर बघा, हा प्रश्न मी तुम्हाला स्वाध्यायासाठी देतो, याची जात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी या वाक्याला एका शब्दाला अधोरेखित करून देतो, त्याची जात तुम्ही ओळखा. हा जो घराशेजारी शब्द आहे या शब्दाची जात तुम्हाला सांगायचं आहे. हा स्वाध्यायासाठी प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सांगा. चार पर्याय जे दिलेले आहेत तेच पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि घराशेजारी या शब्दाची जात काय करायची तुम्हाला ओळखायची आहे. आता शेवटचा प्रश्न बघा, शाळेच्या स्नेह संमेलनासाठी मान्यवर लेखकांना पाहुणे म्हणून बोलावण्यासाठी लिहिलेले पत्र हे कोणत्या प्रकारचे असेल? अभिनंदन पत्राचा काय संबंध आहे? पहिला पर्याय दिलेला आहे अभिनंदन पत्र. आता बोलावण्यासाठी अभिनंदन पत्राचा काही संबंध येईल का? नाही.
आणि बोलवायचं असेल तर आपण सूचनापत्र काढू का? नाही. आणि एखाद्याला बोलवायचं शाळेच्या संमेलनासाठी पाहुण्यांना आणि त्यांना तक्रारपत्र देऊ का? नाही. अत्यंत विसंगत पर्याय दिलेले, एकच पर्याय मिळता जुळता आहे उत्तराशी, निमंत्रण पत्र, आणि हेच आपलं उत्तर आहे. उत्तर अगदी सोपी आहेत, प्रश्नही अगदी सोपे आहेत, तीस पैकी तीस मार्क सहज मिळतात. अशा प्रकारचे प्रश्न आणि उत्तर आपण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये पण घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक सुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद.